शरद पवार साहेबांनी सांगितले चाळीस वर्षांनी रायगडावर येत आहेत, तीच वस्तुस्थिती आहे - मंत्री दादा भुसे. ऑन अधिवेशन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छोटेखानी अधिवेशन संपन्न होणार आहे. पुढच्या काळात जुलै महिन्यात खऱ्या अर्थाने मोठं अधिवेशन संपन्न होईल. राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चांगले निर्णय घेऊन संपन्न होईल. ऑन श्रीकांत शिंदे वडील मुख्यमंत्री होतील ही वस्तुस्थिती आहे. श्रीकांत शिंदे यांना एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील हे बिलकुल माहीत नव्हतं. त्या गोष्टीचा साक्षीदार मी स्वतः आहे. निस्तहा मुख्यमंत्रीच नाही, या घडामोडी होतील हे सुद्धा त्यांना माहिती नाही. मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भातला निर्णय ज्यावेळी घोषित झाला त्यावेळेला मी आणि तेच बसलेलो होतो. वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करत होतो. अचानकपणे तुमच्याच माध्यमातून ती बातमी फ्लॅश झाली. मला ही माहीत नव्हते मुख्यमंत्री होतील. ऑन बावनकुळे बच्चू कडू वापरून घेतो असं काही नाही. प्रत्येक पक्षाला छोटा असू दे मोठा असू दे आपला पक्ष वाढला पाहिजे या अनुषंगाने प्रयत्न करत असतो. लोकशाहीमध्ये या सगळ्या गोष्टी अभिप्रेत आहेत. ऑन लोकसभा या संदर्भातला निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. शिवसेनेचा विषय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संदर्भात निर्णय घेतील. ऑन भाजपा नाशिक लोकसभा दावा. स्टँडिंग जागा शिवसेनेची आहे. यांच्यावर शिवसेनेचा दावा कायम आहे. शिवसेनेचे सन्माननीय खासदार महोदय. ऑन तुतारी. तुतारीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. काही जण फक्त तुतारी वाजवायची ॲक्शन करत होते. रेकॉर्डिंग केलेला तुतारीचा आवाज स्पॉन्सर केला जात होता. ऑन ठाकरे मुस्लिम मत. राजसाहेब बोलले ते वस्तुस्थिती आहे. हे माननीय शरद पवार साहेबांनीच सांगितलंय. काल स्वतः शरद पवार साहेबांनी सांगितलंय चाळीस वर्षांनी येत आहेत, ती वस्तुस्थिती आहे. ऑन मनोज जरांगे. मनोज जरांगे साहेबांना विनंती आवाहन करतो. त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्यापैकी बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. लाखो मराठ्यांना नियमाप्रमाणे कुणबी म्हणजेच ओबीसीचा लाभ मिळणार आहे. अहवालानुसार शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण दिलंय. इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता देण्याचा निर्णय घेतला, याचं जरांगे पाटील यांनी समर्थन केलं पाहिजे. Bureau report, Tej Marathi news.
Manoj Jarange साहेबांना मी विनंती आवाहन करतो, त्यांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यांचं पहिली मागणी होती की पर्टिक्युलर मराठवाडा त्या भागातल्या कुणबी असलेल्या ज्या काही नोंदी आहेत त्या लोकांना ओबीसी दाखले मिळायला पाहिजे. आपण बघितलं असेल की मराठवाडा आणि पुढच्या टप्प्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाने सुमोटू ड्राईव्ह राबवून कुणबी नोंदी शोध घेण्याचं काम केलं, त्याच्यामध्ये लाखो कुणबी नोंदी मिळून आल्या आणि ज्यांच्या ज्यांच्या एकोणावीसशे सदुसष्टच्या आधीच्या कुणबी नोंदी आहेत, कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे त्यांना ओबीसी दाखला मिळणं क्रम प्राप्त आहे आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली जाते. मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, या माध्यमातून लाखो मराठ्यांना कुणबी म्हणजेच ओबीसीचा लाभ त्या ठिकाणी नियमाप्रमाणे मिळणार आहे. मुद्दा क्रमांक तीन, याच्या व्यतिरिक्त जे मराठे बांधव गोरगरीब आहेत त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये एकमताने दहा टक्के आरक्षणाचा निर्णय पूर्ण झालेला आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्या ठिकाणी हा जो काही तीन साडेतीन लाख शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षण करून मग मराठा समाजाचं जे काही मागासलेपण आहे त्याच्यामध्ये मग आर्थिक आणि सर्व गोष्टीचं जे सर्वे करून जो अहवाल आलेला आहे त्या त्या पद्धतीप्रमाणे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दहा टक्के इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याचा निर्णय केलेला आहे, त्याची अंमलबजावणी होईल. उलट जरांगे पाटील साहेबांनी या गोष्टीला सपोर्ट केला पाहिजे. या गोष्टीची अंमलबजावणी कशी होईल, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण हे आरक्षण टिकेल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता आहे.
तर जरांगेंवर विविध आरोप होऊ लागलेले आहेत. जरांगेंच्या जे साथीदार होते तेच आता त्यांच्यावरती आरोप करतायत.
मला वाटतं की या विषयावर मी काही बोलू इच्छित नाही. जरांगे पाटील साहेबांनी या विषयाची सुरुवात केली आणि त्याच्यामुळे सरकारला पण त्याची नोंद घ्यावी लागली, जलद गतीने काम करावं लागलं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु शेवटी आपला देश कायदा नियम घटनेवर चालतो. आता सर्वेक्षण करणं काही महिन्यांच्या पासून ते काम चालू होतं, परंतु ज्या पद्धतीने आता खूप मोठ्या प्रमाणात यंत्रणा कामाला लावून तीन ते चार लाख अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन अडीच कोटीच्या पेक्षा जास्ती कुटुंबाचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे आणि त्याच्यात तो शास्त्रीय पद्धतीने तो डाटा आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर ठेवला जाईल. या प्रोसेसमधनं तर जावं लागेल ना. आता पाठीमागे त्यांची जी मागणी होती की सगळे सोयरे, आता सगळे सोयऱ्यांच्या संदर्भामध्ये पण जे काही पाठीमागे निर्णय झालेला त्याच्यावर कायद्याप्रमाणेच कोणाचं काय मनोगत आहे, काय म्हणणं आहे, काय ते ऐकून घेणं, मग त्याच्यावर अंमलबजावणी करणं. आता ज्या काही पाच सहा लाख लोकांचं म्हणणं आलेलं आहे त्याचं तपासणी होईल, त्याच्यावर पुढे निर्णय मार्गक्रमण होईल. तर या प्रक्रियेतनं आपल्याला जावं लागेल ना. आणि काही गोष्टींना जर कालावधी असतो की बाबा इतक्या कालावधीमध्ये हे झालं पाहिजे, तर तेवढा वेळ द्यावाच लागतो. तर या गोष्टीचा एक पॉझिटिव्हली जरांगे पाटील साहेबांनी मला वाटतं की घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी पण सपोर्ट केला पाहिजे.
धन्यवाद.
मुख्यमंत्री होतील सुरत हे मला काही माहीत नव्हतं याबाबत, असं ते म्हणाले.
काय
मुख माझे वडील मुख्यमंत्री होतील असं मला माहीत नव्हतं, असं श्रीकांत शिंदे म्हणाले.
ही वस्तुस्थिती आहे. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना मुख्य माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील हे तर बिलकुल त्यांना माहीत नव्हतं. त्या गोष्टीचा साक्षीदार मी स्वतः पण आहे. आणि नुसतं मुख्यमंत्रीच नाही परंतु ह्या घडामोडी होतील हे सुद्धा त्यांना माहीत नव्हतं. कारण त्यावेळेस तर त्यांचं काही नियोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने ते बाहेर जायला घेत होते, परंतु अचानक ह्या घडामोडी झाल्या आणि मुख्यमंत्री पदाच्या संदर्भातला निर्णय ज्या वेळेस घोषित झाला त्यावेळेस तर ते आणि मीच बसलेलो होतो. आम्ही काही विषयांवर गप्पा गोष्टी चर्चा करत होतो आणि अचानकपणे तुमच्याच माध्यमातनं ती बातमी फ्लॅश झाली. त्यावेळेस तर आम्ही दोघंच जण होतो आणि मग एकमेकांना आम्ही त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्यांचं आम्ही अभिनंदन केलं.
पण तुम्हाला माहिती होतं का ते मुख्यमंत्री होणार?
नाही, मला पण माहीत नव्हतं.
म्हणजे कोणालाच माहिती नव्हतं.
मला माहीत नाही कोणाला माहीत होतं किंवा नव्हतं, परंतु आम्हाला तर कोणाला माहीत नव्हतं.
दादा, बावनकुळे म्हणाले.
कुठेतरी मुस्लिमांची मतं मिळू नये म्हणून ते जात नव्हते.
आपण राज ठाकरे साहेब जे बोलले ती वस्तुस्थिती आहे आणि हे माननीय शरद पवार साहेबांनीच सांगितलं. आपल्यापैकीच कोण पत्रकार महोदयांनी प माननीय पवार साहेबांना प्रश्न केला की तुम्ही किती वर्षानंतर येत आहेत, आणि पवार साहेबांनी सांगितले की ते चाळीस वर्षानंतर येत आहेत.
ती वस्तुस्थिती आहे.
दादा, मनोज जरांगे आज बैठक घेऊन.
तुतारीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. पण तुम्ही काल बघितलं असेल, काही तुतारी वाजवणारे फक्त ॲक्शन करत होते आणि रेकॉर्डिंग केलेला तुतारीचा आवाज असा स्पॉन्सर्ड केला जात होता, म्हणजे नॅचरल नव्हतं, नैसर्गिक नव्हतं.
राज ठाकरे असं म्हटलेत की.
कडून जाते की काय, कारण भाजप ही जागा घेणार आहे असं दिसतंय.
ही स्टँडिंग जागा शिवसेनेची आहे, याच्यावर शिवसेनेचा दावा कायम आहे. इथे शिवसेनेचे सन्माननीय खासदार महोदय आहेत आणि त्याच्यामुळे असा कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही.
पण धुळ्याची जागा आपण.